Amravati ग्रामीण जिल्ह्यात अवैध रेती वाहतुकीविरोधात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत रेती माफियांना जोरदार दणका दिला आहे. वरुड पोलीस ठाणे हद्दीतील गणेशपूर गावाजवळ विनापरवाना आणि विना रॉयल्टी ओव्हरलोड रेती वाहतूक करणारा ट्रक व पायलटिंग करणारी कार पोलिसांनी जप्त केली. या कारवाईत इर्शाद इशाक शेख, मुकीद मजीद सिद्दीकी, अशफाक मुस्तफा अन्सारी, अहफाज आहद सिद्दीकी सर्व राहणार नरखेड नागपूर, वाहन चालक दुर्गेश श्यामसुंदर सूर्यवंशी यांना ताब्यात घेतले. कारवाईत तब्बल बेचाळीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली असून अवैध रेती वाहतुकीविरोधात पुढेही कठोर पावले उचलली जातील, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.